बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती संयुक्त राष्ट्रांच्या महासभेतून. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांनी संयुक्त राष्ट्रांच्या नेतृत्वावर जोरदार आगपाखड केली आहे. संयुक्त राष्ट्रांकडे फार मोठी क्षमता आहे, ताकद आहे, मात्र जगातली समस्या सोडवण्यात ते अपयशी ठरले आहेत. त्यांनी केवळ पोकळ शब्दांची मोठी पत्र लिहिली आणि पोकळ शब्दांनी युद्ध थांबवता येत नाही असा घणाघात ट्रम्प यांनी केला.
In finalizing the deal. All I got from the United Nations was an escalator that on the way up stopped right in the middle.
संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत ते बोलत होते. त्याचवेळी त्यांनी पुन्हा एकदा भारत पाकिस्तानसारखी 7 युद्ध थांबवल्याचा दावाही केला.
If the First Lady wasn't in great shape, she would have fallen. But she's in great shape. We're both in good shape.
मी नेहमी म्हणत आलोय, संयुक्त राष्ट्रांमध्ये फार मोठी क्षमता आहे, मात्र त्या क्षमतेच्या ते जवळही जात नाहीत. सध्या तरी त्यांचा बराच वेळ हा मोठमोठ्या शब्दांची मोठमोठी पत्र लिहिण्यातच व्यर्थ होतोय आणि त्यांची कृती त्या पत्राप्रमाणेही नसते. ते केवळ पोकळ शब्द असतात आणि पोकळ शब्द युद्ध थांबवू शकत नाहीत.
I have ended 7 unendable wars. They said they were unendable.
मी सत्तेत आल्यापासून 7 मोठी युद्ध थांबली.
They've been solved. Some were going 31 years, 31, take them 31 years.
त्यातील काही 31 वर्षांपासून सुरू होती. 36-24 वर्षापासून संघर्ष सुरू होते.
One was 36 years.
मी ते 7 महिन्यात थांबवले.
One was 28 years.
ते म्हणाले की ही युद्ध कधी थांबणारच नाहीत.
I ended 7 wars.
मी 7 महिन्यात थांबवली.
And in all cases, they were raging with countless thousands of people being killed.
हजारो लोक त्यात मारली गेली. Thailand, Cambodia, Serbia, Kosovo, Congo, Rwanda, Bharat, Pakistan, Iran, Israel, Egypt, Ethiopia, Azerbaijan, Armenia ही युद्ध मी थांबवली.
This includes Cambodia and Thailand, Kosovo and Serbia, the Congo and Rwanda, a vicious violent war that Pakistan and India.
संयुक्त राष्ट्राने मला यात काही मदत केली नाही.
No president or prime minister, and for that matter, no other country has ever done anything close to that.